नमस्कार मित्रो हो मित्रो संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे पंधरा जून पूर्वी आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे. हे काम आपण नक्की केलं पाहिजे, अन्यथा आपले अनुदान जे आहे ते बंद होऊ शकतं. तर मित्रो हो, पंधरा जून पूर्वी कोणतं काम आपण केलं पाहिजे, काय नेमकी महत्त्वाची अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी काय नेमकी महत्त्वाची अपडेट आहे, या लाभार्थ्यांनी पंधरा जून पूर्वी कोणतं काम केलं पाहिजे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्रो हो, याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली होती. ते म्हणजे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवरती मानधन मिळावं यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत एक नवीन वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. कोणती वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे आपण या ठिकाणी स्क्रीनवरती वेबसाईटचं नाव पाहू शकता. तर या वेबसाईटवरून काही माहिती देखील आपण पाहिलेली आहे. मित्रो, आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवरती मानधन ज्या त्या महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा व्हावं यासाठी डी बी टी मार्फत त्यांच्या खात्यामध्ये मानधन हे जमा केलं जाणार आहे. आता मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे की संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचं मानधन जे आहे ते डी बी टी अंतर्गत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावं. यासाठी आता तालुक्याच्या तहसीलदारांकडून आवाहन करण्यात येत आहे की जे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी आहेत व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांनी आपला आधार कार्ड नंबर व मोबाईल नंबर, मोबाईल नंबर कोणता असला पाहिजे मित्रो हो, जो तुमच्या आधार कार्डलाही लिंक असला पाहिजे आणि तुमच्या बँक खात्यालाही लिंक असला पाहिजे असा मोबाईल नंबर आणि तुमचा आधार कार्ड नंबर हा तुमच्या जवळच्या तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे किंवा तुमच्या तलाठ्यांकडे तुम्ही जमा करायचा आहे. मित्रो, आता हे तुम्ही दोन्ही नंबर म्हणजे आधार कार्ड नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर तुम्ही जर तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाठ्यांकडे जमा केला नाहीत तर तुमचं मानधन जे आहे ते बंद होऊ शकतं. त्यामुळे मित्रो हो, पंधरा जून पूर्वी लक्षात घ्या, पंधरा जून पूर्वी आपलं आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर हे तहसील कार्यालयामध्ये जमा करा किंवा आपल्या तलाठ्यांकडे जमा करा. तर मित्रो, अशा प्रकारचे आवाहन रिसोड तालुक्याचे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांनी केलेलं आहे. मित्रो, आपण देखील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असाल आणि आपल्या देखील तहसीलदारांनी अशा प्रकारचं आवाहन केलेलं असेल तर लवकरात लवकर आपण आपल्या तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाठ्यांकडे, शक्यतो तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपला आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक लवकरात लवकर तेथे जमा करा. म्हणजे तुमचं जे काही मानधन आहे ते तुमच्या थेट बँक खात्यामध्ये म्हणजे डी बी टी अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाईल. जसे की मित्र हो, पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहेत ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्यांच्या आधार कार्डला जे एन पी सी आयला जे बँक खातं लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा केले जातात. तसंच तुमचं देखील मानधन तुमच्या थेट बँक खात्यामध्ये एन पी सी आयला जे बँक खातं लिंक आहे त्या खात्यामध्ये जमा केलं जाईल. पण त्याआधी मित्र हो, तुम्हाला पंधरा जून पूर्वी तुमचा आधार कार्ड नंबर व मोबाईल नंबर तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करणं गरजेचं आहे. मित्रो, तुम्हाला देखील तुमच्या तहसीलदारांकडून अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे का? असेल तर तुमचा तालुका कोणता आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर मित्रो हो, आपल्या लक्षात आलेलं असेल की पंधरा जून पूर्वी आपल्याला कोणतं काम करायचं आहे. तर ही आपल्यासाठी महत्त्वाची अशी अपडेट होती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील पंधरा जून पूर्वी त्यांचं हे काम पूर्ण करतील आणि मानधनापासून ते वंचित राहणार नाहीत. त्यामुळे त्यांच्या व्हॉट्सअपवरती मात्र हा व्हिडिओ, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला विसरू नका. मित्रो, या संदर्भात आपल्या काही शंका असतील, आपले काही प्रश्न असतील तर ते मला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारू शकता. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.